हॅलो यूट्यूब फॅमिली, आज मी एक नवीन कथा घेऊन आली आहे. प्रत्येकाच्या मनात एक स्वप्न असतं, एक ध्येय असतं, त्यासाठी तो पूर्ण मनोभावे प्रयत्न करत असतो. काहींना स्वप्न पटकन साधता येतं, तर काहींना यश मिळवण्यासाठी खूप कठोर संघर्ष करावा लागतो. आज आपण अशाच एका युवकाच्या प्रवासाची कथा बघणार आहोत, ज्याने आपल्या स्वप्नांना साकार करण्यासाठी अनेक अडथळ्यांवर, अनेक अडचणींवर मात केली आहे आणि शेवटी यश मिळवलेच आहे. ही कथा आहे निखिलची. निखिल हा कोल्हापूर जिल्ह्यातील एका छोट्या खेड्यागावात राहत होता. त्याच्या घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. आई वडील कष्टकरी होते आणि निखिलला लहानपणापासूनच आपल्या परिस्थितीला बदलण्याचं स्वप्न होतं. तो नेहमीच म्हणायचा की मी मोठा झाल्यावर आपल्या कुटुंबासाठी आणखी चांगले दिवस आणेल. निखिलला शिकण्याची खूप आवड होती आणि तो अभ्यासात नेहमीच हुशार होता. त्याचे आईवडील रोजंदारी हातमजुरी करत होते आणि घरातील परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. तरीसुद्धा निखिल नेहमीच उच्च स्वप्न बघायचा की तो एक दिवस नक्कीच यशस्वी होईल असं त्याला स्वतःवर विश्वास होता. लहानपणापासूनच निखिलला शिकण्याची खूप आवड होती आणि तो शाळेत नेहमीच पहिल्या क्रमांकावर असायचा. परंतु पैशाच्या अभावी अनेकदा त्याला शाळेत जायलाही अडचणी येत होत्या. त्याचं एक स्वप्न होतं डॉक्टर बनण्याचं. त्यांनी ठरवलं होतं की कोणत्याही परिस्थितीत शिक्षण पूर्ण करून डॉक्टर बनणार. परंतु त्याच्यासमोर अनेक अडथळे होते. त्याच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खूप बिकट होती, त्यामुळे शाळेची फी भरणेही खूप आव्हानात्मक होतं. तरीसुद्धा निखिलने ठाम निश्चय केला की तो शिक्षणात कधीही मागे राहणार नाही. निखिलच्या शाळेचे दिवस खूप आव्हानात्मक होते. घरात परिस्थिती बिकट होती की कधी कधी तर त्याला एक वेळेचंच जेवण मिळायचं.
त्याला शाळेतही अभ्यासात खूप रस होता, पण फी आणि शाळेसाठी आवश्यक असणारे साधनसामग्री मिळवण्यासाठी तो रोजंदारीच्या कामासोबतच इतर कामसुद्धा करायचा. कधी पेपर विकणे, कधी जवळच्या दुकानात काम करणे, अशा अनेक कामांमधून त्याने पैसे कमवायला सुरुवात केली. निखिल वेळ मिळेल तेव्हा अभ्यासात मग्न असायचा. जेव्हा इतर मुले खेळायला जात असत तेव्हा निखिल पुस्तकात डोकं घालून अभ्यास करत राहायचा. त्याने कधीही आपल्या परिस्थितीची तक्रार केली नाही. त्यातून मार्ग शोधण्याचा तो प्रयत्न करत असायचा. शाळेचं शेवटचं वर्ष होतं. कष्टाने त्याने चांगल्या गुणांसह परीक्षा पास केली, पण त्याचे आव्हान इथे संपले नव्हते. पुढे कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी पैसे नव्हते, पण निखिलने हार मानली नाही. त्याने शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी प्रयत्न केला आणि तो त्यात यशस्वी सुद्धा झाला. शिष्यवृत्तीमुळे त्याचे पुढील एम बी बी एसचे शिक्षण सुरू झाले. कॉलेजमध्ये निखिलच्या जीवा जीवनात अनेक आव्हाने होती. इतर विद्यार्थी श्रीमंत घरातून आलेले होते आणि निखिल गरीब घरातून आलेला. त्याच्या कपड्यापासून ते बोलण्याच्या पद्धतीपर्यंत त्याला वेगळं वागवलं जायचं आणि निखिलला सुरुवातीला थोडं अवघड वाटायचं, पण नंतर त्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं. त्याच्या निर्णयामुळे त्याला नेहमीच प्रेरणा मिळायची की माझ्या कष्टाला फळ मिळणारच. कॉलेजमध्ये निखिलने छोट्या मोठ्या कामांमधून पैसे मिळवले. त्यांनी अनेकदा इतर विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रोजेक्टमध्ये मदत केली आणि त्यातून मिळालेले पैसे फी भरण्यासाठी वापरले. प्रत्येक अडचणींवर, प्रत्येक अडथळ्यांवर मात करून निखिलने आपले शिक्षण पूर्ण केले. निखिलला त्याच्या मेहनतीचं शेवटी त्याला फळ मिळालंच. त्याने कॉलेजमधून पहिल्या क्रमांकाने पदवी मिळवली. त्याला शेवटी एवढ्या मेहनतीनंतर डॉक्टरची पदवी मिळाली. त्यानंतर लगेचच त्याची सरकारी दवाखान्यासाठी ऑफिसर म्हणून नियुक्ती झाली. आता तो खूप खुश होता, कारण त्याचं स्वप्न पूर्ण झालं होतं. त्याचं स्वप्न साकार झालं होतं. तो डॉक्टर झाला होता आणि त्याला नोकरीसुद्धा मिळाली होती.
यश हे फक्त त्याच्या मेहनतीमुळेच नव्हतं, तर त्याच्यामध्ये असलेली जिद्द, मेहनत आणि चिकाटीमुळे त्याला हे यश आज मिळालेलं होतं. त्याने आपल्या कुटुंबासाठी एक नवीन जीवन सुरू केलं. निखिलची ही यशोगाथा फक्त त्याच्या मेहनतीवर आधारित नव्हती, तर त्याच्या स्वप्नांवर असलेला त्याचा आणि त्याच्या स्वतःवर असलेल्या विश्वासावर होती. त्याने परिस्थितींवर, अनेक अडचणींवर मात करून आपल्या ध्येयाकडे वाटचाल केली आणि त्याचे ध्येय पूर्ण केले, त्याचे स्वप्न पूर्ण केले. त्याचा हा प्रवास खरं तर खूप खडतर होता, पण त्याने कधीच हार मानली नाही. खरं तर निखिलची ही जी आजची कथा आहे ही आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही आर्थिक, कितीही त्रासदायक असले तरीही आपल्या स्वप्नांचा, आपल्या ध्येयांचा पाठलाग सोडू नका. स्वप्न ही साकार करण्यासाठी असतात, परंतु ते स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो, कष्ट करावे लागते आणि मेहनतीची तयारी ठेवावी लागते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला स्वतःवर विश्वास असला पाहिजे. निखिलने दाखवून दिलं की इच्छाशक्ती आणि मेहनतच्या जोरावर परिस्थिती बदलू शकते. आयुष्यात कोणती गोष्ट सोपी नसते, पण तुम्ही त्या परिस्थितीला हाताळू शकता, खंबीरपणे संघर्ष करत असाल तर तुमचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. त्यामुळे आयुष्यामध्ये कधीही हार मानू नका, कारण प्रत्येक अडचण म्हणजे यशाच्या प्रवासाचा एक भाग असतो. धन्यवाद. Like, share, subscribe.